आप्पा. चला हाय, काय चाललंय शुभ्रा? काय करतोय आम्ही?
मी काय करतोय?
सांडगे,
तांडे उच्ची.
छान सांडगे,
तांडे कडायचा मी.
मस्त अशी ऑर्डर आहे ती, म्हणलं आता बनवून द्यावा. फिरायचं हिंडायचं बाद झालं होय. चार दिवस हिंडून फिरून आलो मस्त. आता आज दोन दिवस झाले, कालपासून लागलो कामाला. चिवडा परत ना सांडगे, लोणचं, जी काय आहे ती कुरिअर पॅकिंग करायचं, सगळं द्यायचं सगळ्यांचं. एकदा दिले, आता अजून परत ना आल्याला दोन दिवसाची ऑर्डर येईल, ती सगळं भरून द्यायचं. तुम्हाला येईलच व्हिडिओ. आधी म्हणलं सांडगे करून घ्यावं. तर साडे अकरा वाजले ते, आणि मग नंतर मग पॅकिंग पॅकिंग करायची आहे कुरिअरला द्यायला. जेवण स्वयंपाक वगैरे सगळं झालं. आईच राहिले जेवण. आई तुम्ही केव्हा जेवायचा?
जेवायचं एवढं सांडगं
आई आमच्या काम पूर्ण झाल्याशिवाय जेवत नाही होय. आधी काम. आणि कसे वाटतात सांडगे बघा, झूम करून दाखवा मस्त असे. लसणाची चटणी, जिरी, मीठ आणि ह्याची डाळ मटकीची, मटकीचीच का हो? मटकीची डाळ. छान असे सांडगे, एक नंबर भाजी लागते. आम्ही बनवतो ना ही गावरान सांडगे आणि आईने बनवलेला मसाला काळा, त्यात कांदा चिरून टाकला थोडासा बारीक आणि मसाला शेंगदाण्याचं कूट ही भाजून टाकायचं तळून किंवा भाजून सांडगे टाकायचे आणि एवढी छान भाजी होती ना कोथिंबीर वगैरे टाकून खूप छान होती. तुम्ही पण सगळेजण घ्या आणि ट्राय करून बघा कशी होती भाजी. मस्त अशी कुणी पाहुणे जरी आले तरी करायला होती मस्त अशी. त्या दिवशी आम्ही गेलतो त्यावेळेस अश्विनी ताईने सांडग्याचीच भाजी केली, छान लागती, चवदार, काहीतरी वेगळं. तर असू द्या. आणि ही पण चिवडा पण आहे, ज्यांना कोणाला चिवडा घ्यायचा आहे ना चिवड्याची ऑर्डर पटापटा टाका. आता डायरेक्ट लक्ष्मीच्या वेळेस चिवडा बनवला जाईल. एक दोन किलो शिल्लक आहे, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांना. बाकीचा सगळा संपला होता ती ऑर्डर टाकून. आणि लोणचं लोणचं आहे आपलं, लोणचं पण तुम्हाला माहिती, लोणचं पण लवकर संपलंच.
सोन्याची गाडी काढा बाजूला.
चला झाले. म्हणजे थोडं थोडं दोन दोन किलो पिठाचे बनवावं, कारण की जसे वाळतील तसे अजून उद्या बनवायचे. आता पावसाने उघडी दिली तोपर्यंत जेवढे होतील तेवढे बनवून घ्यायचे. किती सांडगे बनवले तरी पुरतच नाही. तर असे बनवून झालं की अशा ऑर्डर येऊन पडतात, उलट कमी पडतात होय आहे.
एक आणि उन्हाळा काम तर घरात आमच्या एवढं पण नाही राहिलं, सगळं संपलंय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सांडगे वरची वर बनवून देतोय. आता उन्हाळ्याचे पदार्थ तर नाहीत होत बनवायला, उन्हाळा म्हणजे उन्हाळा कडक नाही त्याच्यामुळं. पण सांडगी वाळतात सकाळनं दोन तास जरी ऊन पडलं ना तरी दोन तास उन्हात वाळतात. सकाळनं टाकलं फॅन खाली सुकवायची छान, परत उन्हात घालायची. असे पाच सहा दिवस रोज कडक ऊन असल्यावर दोन दिवस वाळावं लागतात. तशी ही पाच दिवस आठ दिवस जोवर आपल्याला वाटतंय छान वाळत नाही तोपर्यंत वाळाय घालायचे, मग छान होतात. आणि मग कुरिअर करायचे. आणि छान आहे छोटे छोटे नाजूक त्याच्यामुळं. चला तर बनवतो एवढं मस्तपैकी, कारण की झालं आता अजून आठ पंधरा दिवस झालं की परत लक्ष्म्यांची ऑर्डर यायला चालू होत्या आणि लांब येतं, पण अगोदरच असतात. पंधरा दिवस तरी अगोदर ऑर्डर दिली म्हणजे आम्ही बराबर बनवून त्या टायमात कुरिअर करून देतो ज्याला ज्याला लागतं त्याला. कारण की गेल्या वेळेस पण बऱ्याच ऑर्डरी दिल्या, ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर, आपल्याला भेटेल छान असं घरगुती तुम्हाला बनवून. आणि बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग अजून एकदा. बरे बरेच दिवस झालं गुड मॉर्निंग काय म्हणलं नाही, व्हिडिओ पण काढणं झालं नाही. पण आता असं दोन दिवस काढलं की असं काय ना काय काम लोड येतोय, परत लगेच राहतं. रोजची रोज व्हिडिओ टाकणं होत नाही, काढणं होत नाही. तर असू द्या, बाय बाय. शुभ्रा बाय बाय कर.